हा, देऊ की.
का?
अहो, मुंडे साहेब म्हणजे दैवतच होतं, सगळ्या जगाचं दैवत होतं.
अच्छा.
बरं का, त्यांनी काही पक्षपात इथून मागे केलेले नाही आणि इथून सुद्धा पक्षपात करतील असे आम्हाला करणार नाहीत अशी आमची खात्री.
गावातले संपूर्ण आपल्या मतदान करणार का ताईला?
हा हो हो, राहणार.
ताईच्या पाठीमागे राहणार? आतापर्यंत तुम्ही किती वेळेस ताईला मतदान केलं?
मुंडे साहेबाशिवाय आम्ही मतदानच कुणाला केलेलं नाही. मुंडे साहेबांना दगड जर उभा केला तरी आम्ही दगडाला मतदान केलेलं आहे.
जालन्यामध्ये जे मराठा आरक्षण म्हणजे चालू असताना त्या ठिकाणी उपोषण चालू असताना शासनाला शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना हे आंदोलन मनोज दादा जरांगे पाटलाचं मुडीत काढायचं होतं. त्यांनी तिथं आमच्या आया बहिणीवर जी लाठीचार्ज झाला ही कदापिही या महाराष्ट्रातली कुठलीही सर्वसामान्य जनता सहन करणार नाही.
प्रेक्षक हो, सुप्रभात. तुम्ही पाहताय MDL न्यूजचं हे विशेष अपडेट. एकीकडे बीड जिल्हा हा दुष्काळाच्या विळख्यात सापडलेला आहे, तर दुसरीकडे लोकसभेचं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे. आणि या ठिकाणी बीड जिल्ह्यात मुंडे साहेबांचा काही दिवस बालेकिल्ला राहिलेला हा बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्याची ओळख ही मुंडे साहेबांच्या नावानं संपूर्ण महाराष्ट्रभर होत असते. याच बीड जिल्ह्याची लोकसभा म्हटलं की गावोगावी खूप चर्चा रंगतात. तर या बालाघाटच्या कुशीत वसलेल्या खडकी गावामध्ये काय चर्चा आहे आणि गावगाड्याची काय विषय चर्चा हे आपण या ठिकाणी संपूर्ण जनतेकडून, संपूर्ण सर्वसाधारण नागरिकाकडून, एका शेतकऱ्याकडून आपण थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. चला तर मग.
आता आमचा ऊसतोड कामगार जिल्हा आहे.
हां, महत्वाचा प्रश्न.
आता आम्हाला कालच त्यांनी 34% वाढवून दिले.
आतापर्यंत तुमच्या पदरी पडली का 34% वाढ?
अहो पडणारच आहेत ना.
अच्छा.
आता बिलं निघले की त्याच्यामध्ये येणारा शब्द त्या मुंडे साहेबाचा शब्द, पंकजताईचा शब्द म्हणजे देवाचा शब्द तो.
हां,
आणि त्यांचा शब्द नाही पाळल्यावर त्या बीड जिल्ह्याची अगोदरच काय खळखळ ती आता इथून पुढं चांगलं होईल.
ताईकडून आता आणखी काय अपेक्षा असणार आहे?
काही अपेक्षा नाही. त्यांनी आपल्या बीड जिल्ह्याचा होईल तेवढा विकास त्यांच्या पद्धतीने ते तर करतातच.
ताईविषयी ताई संभाव्य उमेदवार या ठिकाणी भाजपचे दिलेले आहेत, निवडून येतील का याच्याबद्दल थोडक्यात काय सांगू शकाल?
101% निवडून येतील ना.
काय कशावरून काय म्हणजे का तसं मराठा समाज या ठिकाणी आक्रमक भूमिका या ठिकाणी घेत होता. मराठा समाज, OBC समाज असं याच्यामध्ये थोडक्यात काही होऊ शकतं का आणि याला ताईला कसं म्हणजे थोडक्यात
निवडणूक ही समाजावर नसतीच, विकासावर असते निवडणूक.
एकीकडे जरांगे फॅक्ट हा संपूर्ण महाराष्ट्रात बसू शकतो अशी चर्चा असते, मग या बीड जिल्ह्यात तसं काय आढळलं?
असं काय नाही, 10-20% लोक तर कुठं बी असतातच असे, 10-20% लोक असतातच, पण जास्त विकासावर मतदान होतं.
ताई 100% निवडून येणार.
101%.
काय सांगाल एकंदरीतच भाजपने संभाव्य उमेदवार हे ताईला या ठिकाणी दिलेला आहे पंकजाताई मुंडे यांना. एकीकडे अशी चर्चा आहे की पंकजाताई मुंडे यांना ही निवडणूक खूप जड जाणार, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निवडणूक जड जात नाही, पंकजाताई 100% निवडून येणार.
कशावरून इतकं सांगताय की इतका कॉन्फिडन्स कसा?
कोणत्याही समाजाचे माणसं असले तरी त्यांचं नेतृत्व बघून त्यांना मतदान टाकून त्या निवडून येणार.
काय सांगाल एकीकडे भाजप की काँग्रेस?
भाजप.
कशावरून काय काय दिलं भाजप?
विकास केला बीड जिल्ह्यात.
काय विकास केला?
विकास म्हणजे त्यांच्या नावानं जिल्हा ओळखला जातो ना.
काय म्हणजे बीड जिल्हा हा भाजपच्या आणि मुंडे घराण्याच्या नावानं ओळखला जातो अशा ठिकाणी यांचं म्हणे. आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबा, काय सांगाल, पंकजाताईला मत देणार का?
हा, देऊ की.
का?
अहो, मुंडे साहेब म्हणजे दैवतच होतं, सगळ्या जगाचं दैवत होतं.
अच्छा.
बरं का, त्यांनी काही पक्षपात इथून मागे केलेले नाही आणि इथून सुद्धा पक्षपात करतील असे आम्हाला करणार नाहीत अशी आमची खात्री.
गावातले संपूर्ण आपल्या मतदान करणार का ताईला?
हा हो हो, राहणार.
ताईच्या पाठीमागे राहणार? आतापर्यंत तुम्ही किती वेळेस ताईला मतदान केलं?
मुंडे साहेबाशिवाय आम्ही मतदानच कुणाला केलेलं नाही. मुंडे साहेबांना दगड जर उभा केला तरी आम्ही दगडाला मतदान केलेलं आहे.
आणखी आपल्यासोबत आजोबा, काय नाव आहे तुमचं?
शेषराव कान्होबा दराडे.
काय पाऊस बिऊस?
पाऊस नाही.
दुष्काळ पडलाय.
हो.
काय एखाद्या सरकारला काय अपेक्षा काय आहेत सरकारकडून?
काय देणार सरकारकडून, काय अपेक्षा मागावं?
मग कुणाला मतदान करतात आतापर्यंत?
मतदान मुंडेलाच करतो.
आता ताई उभा आहे, त्यांची कन्या, ताईलाच करणार.
त्यालाच करणार आहे. हो.
काय सांगताल आजोबा, कुणाला करणार मतदान?
आता आमचा ऊसतोड कामगार जिल्हा आहे.
हा हा महत्वाचा प्रश्न.
आता आम्हाला कालच त्यांनी 34% वाढवून दिले.
आतापर्यंत तुमच्या पदरी पडली का 34% वाढ?
अहो पडणारच आहेत ना.
अच्छा.
आता बिलं निघले की त्याच्यामध्ये येणारा शब्द त्या मुंडे साहेबाचा शब्द, पंकजाताईचा शब्द म्हणजे देवाचा शब्द देऊ, आणि त्यांचा शब्द नाही पाळल्यावर त्या बीड जिल्ह्याची अगोदरच काय खळखळ ती आता इथून पुढं चांगलं होईल.
हा, ताईकडून आता आणखी काय अपेक्षा असणार आहे?
काही अपेक्षा नाही. त्यांनी आपल्या बीड जिल्ह्याचा होईल तेवढा विकास त्यांच्या पद्धतीने त्या तर करतातच, आणि ऊसतोड कामगाराला तर त्या मदत सर्वोपरी करतातच.
34% वाढ या ठिकाणी दिल्यामुळं ऊसतोड बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. या ठिकाणी 34% वाढ ही ताईच्या माध्यमातून या ठिकाणी झाल्यामुळं जे ऊसतोड मजूर आहेत त्यांचं देखील मी ताईलाच मतदान करणार हे असं त्या ठिकाणी या ठिकाणी सांगतायत. एकंदरीत
कुठं कांद्याला भाव दिला नाही, कापसाला भाव दिला नाही, पाऊस नाही, कुणाकडे बघत नाही, गावाला पाणी प्यायला नाही. त्याच्यापेक्षा काय करणार अजून? त्याच्यामुळं काय आहे, आमची काय तर तशी
भाजप सरकार हे तुम्हाला 6,000 रुपये देत नाही.
आमचंच आम्हाला देत आहे हो, ते त्यांचं काही देत नाही. खताचे भाव कुठं नेलेत हे पहा ना तुम्ही अगोदर. बी बियाण्याचे भाव कुठं नेलेत हे पहा.
मग ताईला मतदान करणार नाही?
नाही नाही का आता जरांगे पाटील सांगतील त्याला, ते काय सांगता येणार नाही.
कोणाला करणार? कोण होणार बीडचा खासदार? हां, गावातील आणखी युवक आहेत, युवकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहेत.
हां.
एकीकडे बीड जिल्हा हा खूप दुष्काळाच्या विळख्यात सापडलेला आहे, खूप दयनीय परिस्थिती बीड जिल्ह्याची आहे. या ठिकाणी पाणी या ठिकाणी प्यायला नाही बीड जिल्ह्यामध्ये, तर सरकारकडे काय अपेक्षा असणार आहेत?
मी एवढं सांगतो, मी आमदार प्रकाश सोळंकेचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. सोळंके साहेब जे आदेश देतील ते आम्ही काम करू. आणि सोळंके साहेबांनी आम्हाला सांगितले ताईचं काम करायचे माजलगाव मतदारसंघामध्ये कमीत कमी ताईला 1 लाखाचं लीड जाईल सोळंके साहेबामुळे, आमदार प्रकाश सोळंके साहेबामुळे.
पंकजाताई मुंडे यांना 1 लाखाची लीड जाईल असं या गावातील काही तरुणांच्या या ठिकाणी म्हणणं आहे. आणखी आपल्यासोबत तरुण आहेत. काय एकंदरीतच काय सांगाल, या बीडचा खासदार कोण होईल याच्याबद्दल?
यावेळेस जशी पहिल्यापासून जी परिस्थिती असायची ती ह्यावेळेस परिस्थिती नाही आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षणचा विषय पेटलेला आहे, त्यामध्ये जालन्यामध्ये जे मराठा आरक्षण म्हणजे चालू असताना त्या ठिकाणी उपोषण चालू असताना शासनाला शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना हे आंदोलन म्हणून दादा जरांगे पाटलाचं मुडीत काढायचं होतं. त्यांनी तिथं आमच्या आया बहिणीवर जी लाठीचार झाला ही कदापिही या महाराष्ट्रातली कुठलीही सर्वसामान्य जनता सहन करणार नाही. त्यामुळं जरांगे पाटील या ठिकाणी संभाव्य उमेदवार जी बी आणखी निश्चित नाहीत, पण
बीडचा खासदार कोण होणार? संभाव्य उमेदवार एकीकडे ज्योतिताई मेटे किंवा बजरंग बाप्पा सोनवणे या दोन्हीपैकी एक होऊ शकतात. या दोन्हीपैकी काय चॉईस करणार?
आता गावगाड्यात जर चर्चा अशीच आहे की संभाव्य उमेदवार ज्योतिताई मेटे,
पंकजाताई, ज्योतिताई मेटे का बजरंग बाप्पा सोनवणे?
ज्योतिताई मेटे ह्या संभाव्य उमेदवार असायला पाहिजेत. कारण की बाबा मेटे साहेबांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान आपलं त्याच ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी बीड जिल्ह्याची एक संस्कृती, जसं प्रीतमताई मुंडे यांना मुंडे साहेब गेल्याच्या नंतर देशात एक नंबरला बहुमताने निवडून दिलं, तसंच ह्यावेळेस ह्या जिल्ह्याची संस्कृती ह्या बीड जिल्हा पाळल्याशिवाय राहणार नाही.
आणखी गावातील.